पटपट पटपट फाडा. चला छान. दोन बोटाने फाडायचे फक्त. दोन बोटं कुठे तुमची? एका वेळेस एकच कागद घ्या, एका वेळेस एकच कागद घ्या. दोन बोटं कुठे? दोन बोटं पहा. दोन बोटांनी हां फाडा. चला, एका वेळेस एकच घ्यायचं बाळा, एका वेळेस एकच कागद घ्यायचा. दोन बोटं फक्त, फक्त दोन बोटं अशी अशी धरायची बोटं. ओके चला, दोन बोटांनी फाडा, फाडा पटपट. फक्त दोनच बोटं लावायची. फाड फाडा छान, बारीक तुकडे करायचे. फक्त दोन बोटं, दोन बोटं ही. चला बघूया दोन बोटांनी कोण फाडून दाखवते मला. दोनच बोटं, फक्त ही दोन बोटं घ्या. एका वेळेस एकच घ्यायचं. यश टाकते खाली आता. एका वेळेस एकच घे कागद, एकच घ्या. हां चला. हां आयुषने छान केले बरं का, छान केले. दोन बोटं फक्त. बघूया निनाद दाखव. व्हेरी गुड, छान. प्रथमेश फक्त दोन बोटांनी करायचं आहे आपल्याला काम. दोन बोटं दाखवा तुमची. हां व्हेरी गुड. चला पटपट पटपट करा. शाबास. हां कर अथर्व, दोन बोटांनी. शाबास. चला हां हां दोन बोटांनी. बोटं कुठे गेली तुझी? दुर्वा बोटं धर, असं धर. हां फाड आता, फाडा, बारीक तुकडे करा एकदम. चुकलं अनन्या, चुकले तुझं. अनन्या चुकलेलं आहे. अनन्या चुकले बाळा तुझं. दोन बोटांमध्ये धर असं, हे बघ या दोन बोटांमध्ये. हां बरोबर. हिने कसं धरलंय बघ. हां चला पटपट पटपट बारीक बारीक तुकडे करायचे. कर ना अक्षदा, अजून करा बारीक. दहा नीट धर, असं दोन बोटं धरायचं. हां बरोबर, दोन बोटं धरा. छान, व्हेरी गुड. बारीक बारीक तुकडे, अजून बारीक करा, आणखी बारीक करा, आणखी बारीक, भरपूर बारीक करायचे. हां छान, दोन बोटांचंच काम आहे आपलं. चुकलंय तुझं निधी. निधी एका वेळेस एकच कागद घ्यायचा. टाक खाली सगळं, एका वेळेस एकच कागद घे. फाड, टाक खाली, खाली टाक, खाली टाक. हां घे दुसरा, फाड, टाक खाली, खाली टाक, घे दुसरा. कर प्राची, खरं छान. वरुण हां एकदाच फाडायचं, खाली टाकायची कागद. एकदाच फाडायचं, खाली टाकायची कागद. खाली टाक, खाली टाक. आता घे दुसरं पुन्हा. हां टाक खाली, टाक खाली, टाक खाली, टाक. राधिका खाली टाक आता. राधिका ए खाली टाक. हां आता घे पुन्हा.
हां, टाक खाली, खाली टाक लगेच. हां, घे दुसरं. हा, टाक खाली, टाक खाली. हां, घे, एकदाच घ्यायचं फक्त, टाक खाली लगेच. बघूया कोण छान छान तुकडे करते. वा वा, आयुषने खूप छान केलीत बरं का, आयुषने खूप छान. एका वेळेस एकच घ्यायचं बाळा. ए आयुष, एका वेळेस एकच घ्यायचं. घ्या स्वराज, करा पटपट, एका वेळेस एकच. व्हेरी गुड, छान. चला, हम्म रोहितने पण छान केलंय, छान. फाडा फाडा, मस्त मस्त. वा, श्लोकने पण छान केलंय, अथर्वाने पण छान केलंय, पल्लवी, श्रुती, शाबास. करा अजून, अजून बारीक तुकडे करायचे. एक एक तुकडा घ्यायचा, फाडा, टाक खाली, फाडायचं, टाकायचं खाली. छान. झालं नाही, आणखी बारीक तुकडे करायचे एकदम आपल्याला. फक्त दोन बोटांनी करायचे बाळा. प्रथमेश, फक्त दोन बोटं वापरायची ती. दोन बोटं, दोन बोटं कुठे आहेत? हा, वापर आणि कर. करा, चला, दोन बोटं फक्त. यश, हा, पल्लवी छान करते पहा. दाखव दुर्वा. हम्म दुर्वा पण छान करते. व्हेरी गुड. चला,
खिडकीतून बघत होतो.
हं
एक खिडकीतून बघत होतो.
बघूया कोणाची कागद जास्त बारीक होत आहेत ती. दोन बोटं, दोन बोटं. चुकलं तुझं, दोन बोटांनी धर
मॅडम, हे बघ अशी गोष्टी.
बाळा, असं धर बोटं दोन्ही, असं धरायचं दोन्ही बोटं.
मॅडम, मॅडम, ते नाशी
हां, चुरगळायचं नाही. हा, चुरगळायचे नाहीत ते आपल्याला. करा प्राची, कर लवकर. हां, प्राची पण छान करते बरं का. व्हेरी गुड वरुण, मस्त. बघूया कोणाचे बारीक होत आहेत ते. अरुण, तू नाही करत आहे? कर पटपट, चल.